स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आज इंडिया आघाडीतील घटक पक्षांची बैठक घेण्यात आली. खासदार शाहू छत्रपती यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. पुढील पंधरा दिवसात तालुका स्तरावरील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या बैठका घ्याव्यात. आरक्षणाचा मुद्दा, प्रभाग रचना, राजकीय पात्रता असे विषय अभ्यासून समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्यासाठी सर्वांनी संघटित काम करावे असे आवाहन आमदार सतेज पाटील यांनी केले.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या कधीही पावसाळ्यानंतर होऊ शकतात. या पार्श्वभूमीवर KOLHAPUR जिल्ह्यामध्ये इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडी श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांच्या अध्यक्षतेखाली आज आम्ही एक पहिली बैठक बोलवलेली आहे. आणि या जिल्ह्यातल्या महापालिका असू दे, KOLHAPUR इचलकरंजी असेल, नगरपालिका आहेत, नगरपंचायती आहेत, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, या सगळ्या इंडिया आघाडी म्हणून कशा लढता येतील यासाठी आज आम्ही एक प्राथमिक बैठक घेतलेली आहे. आणि आम्हाला विश्वास आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये चित्र वेगळं असेल, कारण की महाराष्ट्रातल्या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणीनं वाचवलं, परंतु आता कोण लाडकं राहिलेलं नाही हे आता जनतेलाही लक्षात आलेलं आहे. आणि आम्हाला खात्री आहे की इंडिया आघाडीची सत्ता सगळीकडे आम्हाला यश मिळेल.
यावेळी माजी आमदार राजूबाबा आवळे, आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार ऋतुराज पाटील, शरद पवार राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष व्ही व्ही पाटील, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख विजय देवणे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे सतीशचंद्र कांबळे, दिलीप पवार आदी उपस्थित होते. बीपीएनसाठी KOLHAPURहून अमोल शिंगे.